सुद्धा गेले नाहीये मी, त्याच्यामुळं ह्या उशिराला मी कारणीभूत आहे. त्यामुळे देता आपल्या बहिणींना आपण साड्या द्याव्यात आणि ह्या भावनेने आज तुम्हा सर्व भगिनींना विशाल भैयांच्याकडून राखीची गिफ्ट म्हणून या साड्या दिल्या जातात त्यांच्या वाढदिवसाप्रित्यर्थ. आपण मी आत्ता त्या ताईंना साडी देताना विचारलं की रंग आवडला का नाही म्हणून, पण दुकानात गेल्यावर एक शंभर पन्नास साड्या बघितल्याशिवाय आपलं मन भरत नाही, भरतं का? आणि प्रत्येक रंग बघताना वाटतं चांगलं आहे पण माझ्याकडे आहे असं वाटतं. पण अशा त्यांनी तुमचा विचार करून तुमच्या सगळ्यांना छानशा साड्या तुमच्यासाठी मी काढून बघितली साडी, एकदम चांगल्या साड्या तुमच्यासाठी आणलेल्या आहेत, त्याबद्दल त्यांचं आणि हा विचार त्यांचा, त्यांच्या टीमचा, त्यांच्या सहकारी सर्वांनी ठरवून केला, त्याबद्दल मी त्यांचे विशेष अभिनंदन करू इच्छिते. त्यांच्या कार्यकर्तृत्वाचा गौरव हा माझ्या आधी बोलणाऱ्या अनेकांनी व्यक्त केलेला आहे. ते नक्कीच पॉप्युलर असणार आहेत, कारण एकदा मंडळाध्यक्ष झाले होते, नंतर आमचे अमोल भैया होते मंडळाध्यक्ष आणि परत त्यांना आत्ता संधी मिळाली. गोविंदजी म्हणाले की ताईंनी मागं उभं राहून केलं म्हणून. गोविंद भैया मी विधानसभा लढवली, त्यामुळं जिल्हा अध्यक्ष आणि आठही मंडळाध्यक्ष यांच्या प्रत्येकासाठी योग्य निवड व्हावी ह्या भावनेने आम्ही सर्वांनी काम केले. आणि एकच फक्त हा मंडळाध्यक्ष माझ्या प चॉईसनी झालाय असं नाहीये, जे आठ जण आहेत हा चॉईस हा भारतीय जनता पक्षाचा आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये तुमचं नेतृत्व करण्यासाठी विशाल हवा पाटील ते उत्सुक आहेत, आम्ही पण उत्सुक आहोत. प्रयत्न करूया की त्यांना तिकीट मिळेल. तिकीट मिळण्यासाठी काय मश तिकीट मिळण्यासाठी खूप कश्मकश असते, अनेक जण इच्छुक असतात, जागा कमी असतात, त्यामुळं आम्ही सर्वजण त्याच्या आधी एक दोन सर्वे होतील, पक्षाचे सर्वे होतील, आपले सर्वे होतील आणि त्यातून एक नाव असं नक्कीच आपण घेऊया आणि त्याच्यामध्ये विशाल भैयांचं नाव चांगलं आहे. पण त्या त्या वेळच्या परिस्थिती असतात, त्या त्यावेळी योग्य उमेदवार सगळेच योग्य आहेत. पाच सात जण इथून जेवढे इच्छुक आहेत ना, आता मला स्टेजवर बसलं तेव्हा सारखी भीती वाटायला लागली की आज आपण इथे बोलताना काळजीपूर्वक बोलायला पाहिजे, कारण तुमच्या आणि विशालजींच्या अशा अपेक्षा वाढवून जर त्या आपण नाही पूर्ण करू शकलो तर ते चुकीचं होईल. पण तुमच्या सर्वांच्या साक्षीने मी विशालजींना एक शब्द देते की त्या दिवशीची राजकीय परिस्थिती तुमच्या साईडला असेल तर आमचंही माप आम्ही तुमच्या नक्कीच पदरात टाकू, याची मी तुम्हाला नक्कीच ग्वाही देते.
देवाभाऊ, तुम्ही मागच्या काळात काम खूप चांगलं केलेलं आहे. माझ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पण ह्या सर्व टीमनी अतिशय चांगलं काम केलेलं आहे आणि म्हणूनच मला खात्री आहे की येणाऱ्या महापालिकेमध्ये परत एकदा भारतीय जनता पक्षाच्या महायुतीच्या वेगवेगळ्या उमेदवारांवर तुम्ही सगळेजण, त्यामुळं अशा तरुण अशा आमच्या विशाल हवा पाटलांच्या वाढदिवसाप्रित्यर्थ या मंचावर उपस्थित त्यांच्या आई आदरणीय आईसाहेब, त्यांच्या सुविद्य.
मिळाल्यासारखं त्यावेळेसपासून मी अक्षरशः विधानसभेच्या निवडणूक काळामध्ये स्टेजवर थांबलं की भाषण करणे, सूत्रसंचलन करणे आपोआपच मला जमू लागलं. तरी अजून मला आता याच्यामध्ये भरपूर अशी सुधारणा करायची मध्ये आग्रहानं मी त्यांना आणलेला आहे, हे त्यांनी देवाभाऊंनी मान्य करावं असं मला वाटतंय. देवा देवाभाऊ असंच इतर पक्षामधून तिकिटाचा ह्याचा त्याचा प्रयत्न करत होते. देवाभाऊंना म्हणलो की सगळ्यांचा नाद तुम्ही सोडून द्या भाऊ, तुम्ही आपल्या या जन्मल्यापासून आशीर्वाद आहे असे माझ्या मातोश्री, माझी लाडकी बहीण, सर्वांचं मी आधी इथं मनपूर्वक स्वागत करतो. वाढदिवस वाढदिवस म्हणजे लहानपणी आणि सर्व आमच्या ज्या वाढदिवसानिमित्त सर्व ज्या काही आमच्या प्रभागातल्या महिला भगिनी आहेत त्यांना साड्याचं वाटप करावं हा एक मानस मी ठरवला होता. आपण म्हणाल्यासारखं राखी पौर्णिमा आत्ताच झालेली आहे. राखी पौर्णिमा झाला आणि माझ्या ज्या काही भगिनी आहेत, लाडक्या बहिणी आहेत प्रभागातल्या, येणाऱ्या गणपती आणि महालक्ष्मीचा सण हा मी दिलेल्या साड्या नेसून त्यांनी साजरा करावा अशी मला इच्छा झाली. त्यामुळे मी हा एक कार्यक्रम आयोजित केला आणि या सर्व कार्यक्रमासाठी सर्व प्रभागातल्या महिला भगिनी, ज्येष्ठ नागरिक, माझे सर्व मित्रपरिवार आणि आप्तेष्ट, विशेष म्हणजे यापूर्वी अजून ताई खूप जण शालेय मित्र असतील, कॉलेजचे महाविद्यालयीन मित्र असतील, हे सर्वजण येऊन भेटून गेले आणि पक्षापेक्षा म्हणजे एक विरहित मैत्री सुद्धा मी जपलेली आहे. अक्षरशः आता या ठिकाणी ते थांबायला सुद्धा तयार होते, पण उशीर झाला. माजी महापौर दीपक सुळ सुद्धा येऊन मला भेटून शुभेच्छा देऊन घरी बराच वेळ थांबून गेले ते सुद्धा. शैलेश भैया लाहोटी ही आले होते. शैलेश दादा गोजमुंडेंना थोडंसं मुंबईला जाणं गरजेचं होतं सात वाजता, म्हणून त्यांना थोडं जमलं नाही. आणि बाकी शहर जिल्ह्याचे अध्यक्ष अजित भैया, देवीदास भाऊ काळे, माजी शहर जिल्हाध्यक्ष गुरुनाजी मगे, हे सगळे मुंबईला असल्यामुळे ते येऊ शकले नाहीत. ते जर आले असते तर अजून कार्यक्रमामध्ये सोने पे सुहागा झाला असता. परंतु या सर्वांची जी काही उणीव आहे ताई ती तुमच्यामुळे भरून निघाली आणि ह्या सर्व लाडक्या बहिणी सुद्धा आपल्याला सर्वांनी, लाडक्या बहिणींनी सर्वां सर्व आपल्याला ऐकून घेतल्या आणि त्या सुद्धा आनंदी झाल्या की अर्चनाताईंचं आम्हाला पाच सहा महिन्यानंतर दर्शन झालेलं आहे. यापूर्वी निवडणुकीच्या काळामध्ये स आपलं पूर्णपणे सतत यांचा संपर्क राहत होता आणि हा जो प्रभाग वार्ड आहे तो पूर्णपणे भाजपमय असल्यासारखा आहे ताई. चारही नगरसेवक हे आमचे भारतीय जनता पार्टीचे आहेत यापूर्वीचे सर्वच जण. त्यापैकी विशेष म्हणजे अजून असा विषय आहे की नगरसेवक आमचे अमोलजी गीते जे आहेत त्यांचे मामा केंद्रीय अर्थराज्यमंत्री आहेत भागवत कराड. दुसरे एक नगरसेवक आहेत आमचे प्रवीणजी आंबुलगेकर आमचे सहकारी, त्यांचे मामा सुनील गायकवाड हे माजी खासदार आहेत. म्हणजे आमच्या प्रभागात मंडळामध्ये केंद्रीय अर्थराज्यमंत्री आणि माजी खासदार असे इतके मोठे नेतृत्व आहेत ताईसाहेब. त्याच्यामुळे आमचा भाग प्रभाग हा भविष्यात सुद्धा पूर्ण भाजपमयच राहणार आहे, यात काही शंका नाही. सर्वजण आपण इथं आलात. आभारापूर्वी मी एक चार शब्द व्यक्त करावे म्हणून बोलत होतो. आता एक शेवटचा एक म्हणून एक बोलतो आणि माझ्या वाढदिवसानिमित्त एक चार शब्द चार म्हणजे ओळी बोलतो आणि मी माझे शब्द संपवतो. आयुष्याच्या बाबतीमध्ये जे काही आहे ते असं आहे की सर्वांच्याच बाबतीत, माझ्या तरी बाबतीमध्ये अडीअडचणीवर मात करून सगळं करून मी बराचसा म्हणजे हे झालेलं आहे. आयुष्याच्या आकाशात ढग असेही दाटून येतील, आयुष्याच्या आकाशात ढग असेही दाटून येतील, कधी सुखांची हलकी रिमझिम, कधी सुखांची हलकी रिमझिम, कधी दुःख घनदाट बरसतील. सुखदुःखांचे थेंब हे सारे स्वच्छंद झेलत राहीन, सुखदुःखांचे थेंब हे सारे स्वच्छंद झेलत राहीन. आपणा सर्वांच्या शुभेच्छाने, आपणा सर्वांच्या शुभेच्छाने आयुष्याची सारी आव्हाने सतत पेलत राहीन, सतत पेलत राहीन, सतत पेलत राहीन. धन्यवाद.
धन्यवाद भैया.
आजच्या माझ्या वाढदिनी आजच्या कार्यक्रमानिमित्त मी माझं भाग्य समजतो की विशेष करून खास मुंबईमध्ये काही मंत्री लोकांची म्हणजे मंत्र्यांची गाठभेट घेणार होत्या ताई, आणि त्यांचा व्यस्त कार्यक्रम असून सुद्धा अक्षरशः म्हणजे लाडक्या बहीण माझ्या असल्यासारख्या ताई या ठिकाणी आल्या आणि विशेष करून डायरेक्ट त्या मुंबईहून इथं आलेल्या आहेत फक्त विशेष कार्यक्रमासाठी. आता इतर काही अजून जे काही आमचे पक्षाचे काही वरिष्ठ जे येणार होते आमचे मान्यवर नेते, ते काही जण अजून मुंबईमध्येच आहेत, परंतु ताईंना माझा आग्रह होता की ताई तुम्ही माझ्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलो पाहिजे असा माझा भाऊ म्हणाल्यासारखं मंडळामध्ये मंडळाध्यक्ष म्हणून काम करायला अध्यक्ष मिळत नव्हते. त्यावेळेस मला यापूर्वीचे आमचे शहर जिल्हाध्यक्ष शहर जिल्ह्याचे अध्यक्ष गुरुनाथजी मगे साहेबांनी अक्षरशः बोलावून मला तुम्ही मंडळाध्यक्ष झालं पाहिजे आणि त्या मंडळातली धुरा सांभाळली पाहिजे असं मला म्हणाले होते. परंतु यावेळेस केंद्रात राज्यात एवढ्या प्रचंड मोठ्या ह्याच्याने सत्ता आलेली आहे आपली, त्यामुळं मंडळाध्यक्ष पदासाठी सुद्धा एवढी हे होती, रस्सीखेच होती, तरी सुद्धा असे सत्तेच्या काळामध्ये मला मंडळाध्यक्षपद ताईंमुळे मिळालं, त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप शतशः आभार मानतो. आणि सर्वात महत्त्वाचा विषय, मी ताईकडे जर कुठलंही काम घेऊन गेलो कुणाचं तर मला आतापर्यंत मंडळाध्यक्ष झाल्यापासून कधी त्याची नाही किंवा नकार असा कधी आला नाही आणि माझं प्रत्येक काम होत आलेलं आहे.
भाषण आता मंडळाध्यक्ष आधी असताना सुद्धा सर्व काही गोष्टी करत असताना
पण भावनिक असं भावाप्रतीचं एक प्रेम दिसलं त्या त्यांच्या भगिनी सौ वसुधा पाटील. या मंचावर उपस्थित आपले नगरसेवक, तुमच्या सर्वांचे लाडके देवाभाऊ साळुंके, ज्यांचं आपण
होते आणि प्रवीणजी घोरपडे नंतर मंडळाध्यक्ष पद काळ संपला होता आणि मी असं म्हणालो, हे केलो, पण त्यांनी हे सांगायला अजून एक.